मिराशी का देवा तुझी खानदानी दृष्टांत आमच्या माझे गुरुजी वैकुंठ सुखनिवासी रामकृष्ण भाऊ येडशीकर त्यांची परंपरा माझ्या घरात आहे. माझ्या वडिलांनी आयुष्यभर मृदंग वाजवलं भाऊंच्या कीर्तनात. माझे आजोबा मृदंग वाजत होते, मी बरेच दिवस वाजत होतो. आता मुलगा वाजतोय, आता नातू थापा टाकायला लागला. ही माझ्या घरात माझे वडील जाताना मला सांगून गेले, ते म्हणले नाथा जाऊ दे गडे, नाही तुझं तुझं समाजाचं जमलं कीर्तन बंद कर, नाही जमलं तर काय अडचण नाही, पण आपल्या घरात भजनाची परंपरा आहे, भजन बंद करू नको. म्हणून मी आजही माझ्या आश्रमात पंढरपुरात मी जास्त भजन करतो, भजनाला फार महत्व देतो, फार भजन करतो. मी एक किलोला टाळ वाजून वाजून पावशेरावर आणला. मी भजन जास्त करतो, मी थोडा भजन प्रेमी आहे. हा, भजन प्रेमी. हा, तुका म्हणे भजन प्रमाण काय थोरपण, भजन प्रमाण.
थोरपण जाळावे ते.
भागवतामध्ये मला वाक्य सापडलं, मी भागवत कथा कराय, संगीत भागवत कथा करतो, भागवतात एक वाक्य सापडलं, हो, भजनाविना भोजन करणं पाप. काय बोललो मी? भजन केल्याशिवाय भोजन करणं पाप, जेवायला अधिकार नाही. काय अधिकार आहे भोजन करायचा? अरे भजनच नाही, अरे भोजन. मग तू म्हणतो मग भजन या शब्दाचा अर्थ लयच गोड आहे हो, लय गोड आहे. मराठी शब्दकोशामध्ये अर्थ बघत जा. भजन या शब्दाचा अर्थ सांगू का? माझे गुरुजी सांगायचे, अरे प्रामाणिकपणे जीवन जगणे हेच नाव भजन आहे. प्रामाणिकपणे जीवन जगणे हेच नाव भजन आहे. भजन आहे. तुमचं प्रामाणिकपणा सांगू का कुठं? आपल्या आपल्या पतीची सेवा हेच नाव भजन आहे. शंभर भागवत ऐकण्यापेक्षा आपल्या पतीची सेवा करा. चार वाजता भागवत सुरू झालं गावात. चार वाजता म्हातारी निघली भागवत ऐकायला, ताट घेऊन, आरती, थोडे तांदूळ. म्हातारे बाहेरून आलं, कुठं चालला? भागवत ऐकायला. थोडा चहा करून दिला तर बरं होईल. कोण म्हणतंय? तुम्ही सांगायचं. कोण म्हणतंय? म्हातारा. कोणाला? म्हाताऱ्याला. तुम्ही आता चार वाजता गेल्यावर सहा वाजताच येता, मग थोडा चहा करून दिला तर बरं होईल, म्हातारा म्हणतंय. केविलवाणी म्हणतं, कारण म्हातारपण तसंच असतं बरं का. बचपन में है नादानी, बचपन नादान अवस्था है, कबीरजीचा दोहा है. बचपन में है नादानी, बुढ़ापे में है लाचारी. बुढ़ापा म्हातारपण लाचार है. मगर जवानी में कुछ नहीं किया तो जिंदगी एक बेमानी.
अरे जवानीमध्ये परमार्थ नाही केला, जिंदगी बेमान बेमान. म्हातारपण लाचार, थोडा चहा करून दिला तर बरं होईल. लवकर यायला काय झालं तर म्हातारी म्हातारी म्हणजे झाशीची राणीच. हा, लवकर यायला काय झालं? आता भागवत ऐकून आल्याशिवाय चहा नाही. अरे अख्खा भागवत जरी कुठून पिली ना तरी तुला देव भेटायचा नाही. अरे नवऱ्याला चहा करून देत नाही, भागवत ऐकत नाही. हा, कर्तव्यात परमार्थ, कर्तव्यात, हा कर्तव्य हिंग नाही व्हायचं माय बाप. कर्तव्यात परमार्थ आहे, कर्तव्यात. कालचं कीर्तन गावात, शेतकरी माणूस, तुमच्या माहितीत उदाहरण, शेतकरी माणूस, मी अगोदर शेतकरी नंतर वारकरी, आपण शेतकरी माणसं आहे. गावात काल्याचं कीर्तन दहा वाजता सुरू झालं. शेतकरी दोन बैल होते, शेतात गेला लवकर आठ वाजता, चारली गडीवर लांबून बांधली. दहा वाजता कीर्तनाला पुढे येऊन बसला. बैलच ते, एक बैल सुटला, दुसऱ्या बैलावर पडला. म्हणजे कळतं ना ते, एक बैल सुटला दुसऱ्या बैलावर पडला म्हणजे आता हे बी जीन्सच्या पॅन्टीवाल्याने नुसतं मुंडकं हलवायचं, जीन्सच्या पॅन्टीवाल्या हे कळायचं नाही. हे जुने कसे हसते बघा, कसं कळतं ज्यांना कळतं ते हसते बरोबर. एक बैल सुटला आणि दुसऱ्या बैलावर पडला, मग ती मारायला लागला. हो, आणि ती मग त्याचा जो खाली बैल बसला होता त्याचा पाय इशनीत गुतला, नाकात रक्त यायला लागलं, बैल तंग लागला. म्हणजे कळालं ना, तंग लागला मग त्याचं पोट फुगलं. शेजाऱ्यानं पाहिलं, त्याचा मित्र पळतच आला, बैल हाणायला लागला. बैल मारका होता, बैल धावला, पर्यायनं फोन करावा लागला. अण्णा कुठे रे? कीर्तनात. का रे दादा फोन केला? अण्णा दादा मित्र, तुझा एक बैल सुटलाय, दुसऱ्या बैलावर पडलाय, पायात नाकात येसन गुतली, पोट तंग लागले. अरे मग सोडव ना, सांगायची गरज आहे का रे मला? सांगावं लागतं का? अरे मी गेलतो पळत येतं, मग ती बैल मारकाय तुझं धावत आहे ती. अरे दहीहंडीचं कीर्तन आहे, कडे काल्याचं कीर्तन आहे नाही, तुझ्या बैलाचं पोट तंग लागलं, तू ठरव आता, पण बैल तर वाचण्याची गॅरंटी कमी आहे. दृष्टांत थोडा थांबू आपण इथं. आता मला तुम्ही सांगायचं, काल्याचं कीर्तन ऐकायचं का पाय काढायला जायचं बैलाचा? हा नाही, काय वाटतंय तुम्हाला? आता बैलच कुठे राहिली म्हणावं, बैल राहिलीच कुठं आता, आहे का नाही? बैलाचा पाय काढायला जायचं शेतात का काल्याचं कीर्तन ऐकायचं? काय करायचं? आणि काल्याचं कीर्तन पुन्हा नाही वर्षात एक बरं आहे. आता बोला, आता काय करायचं? बैलाचं पोट तंग लागलंय, पाय काढायला जायचं का कीर्तन ऐकायचं? काय करायला पाहिजे? काय वाटतं तुम्हाला? हा, काय वाटतं बेटी मस्त तुम्हाला?
बैलाचा पाय काढा.
बैलाचा पाय इथं तर म्हणतात आज व अमरावती आणि बोला आता, आता काय करायचं? हा तरी सुद्धा बैलाचा पाय काढायला याला करता त्यांना सांगितलं का अण्णा काय होऊ दे गड्या तिकडं, काल्याचा प्रसाद घेतल्याशिवाय मी काय येणार नाही. गलत. हा अरे तू जर इथनं उठला आणि बैलाचा पाय काढायला जर गेला, अरे काला भगवान श्रीकृष्ण तुला शेतात येऊन देईल. हो, शेतात येऊन ह्याला म्हणतात कर्तव्य. कर्तव्यात परमार्थ करा, कर्तव्यहीन व्हायचं नाही कधी, कर्तव्यात परमार्थ करायचा. हा म्हणजे एका पाटलाची मुलगी दीडशे एकर जमीन दृष्टांत सांगत होतो, आणि पलीकडच्या गावाच्या पाटलाला दिली अडीचशे एकर जमीनदार पाटील, खानदानी पाटील तोही अडीचशे एकर जमिनीचा मालक. इकडे दीडशे एकर आहे, त्याला अडीचशे एकर आहे. एकुलती एक मुलगी, रूपवान मुलगी त्या पाटलाच्या घरी दिली. थाटामाटात लग्न झालं, अडीचशे एकर जमीनदार मालक. पण काय असतं माहितीये का, प्रारब्ध एकदा प्रतिकूल झालं ना संपला खेळ. तिचं प्रारब्ध प्रतिकूल झालं त्या मुलीचं. लग्न झालं वर्ष दोन वर्षात, चार दोन वर्षात प्रतिकूल प्रारब्ध हळू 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 तिचं प्रारब्ध. हो, तिच्या नवऱ्याला सवय लागली. कशाची? कशी सवय लागली असं बरं? कशी पाहते माझ्याकडे, कशी कशी सवय लागली असं? हा कशाची? हा हा घाबरू नका, हा बरोबर, हा हा कळत आहे तुमचं मला. काय याची? हा कशाची? दाराची. का बरं तुम्ही जर म्हणले असते कीर्तन ऐकायची का बिघडलं असतं का? हा सवय म्हटलं की दारूच आहे का नाही? जाऊ द्या, खरं आहे. सवय लागली, व्यसनाधीन गेला, हळूहळू हळू सगळे संपत्तीचा ऱ्हास झाला. मुलगी कामाला चालली, सासू सासरे निघून गेले वार्धक्याने, चार मुलं होते, मुलांना अंगाला कपडे नाही, जावही व्यसनाधीन झाले, सगळी संपत्ती गेली, फार मोलमजुरी करायची वेळ आली. एक दिवस पाटील पाटील इकडं दीडशे किरवाला मायबाप बसले होते. पाटील म्हणते, अहो आपली एकुलती एक पोर मोलमजुरी करते, आपल्या घरी इतकी संपत्ती आहे, ऐश्वर्य संपन्न आहे तर सगळं, मदत करा ना तिला, लोकांची धुंडी मांडी करायची वेळ आली. पाटील हुशार होता. ऐक, आपल्याला दीडशे एकर आहे, तिला अडीचशे एकर जमीनदार बघून दिलता, आपल्याही पेक्षा श्रीमंत, आपण किती मदत करणार आहे? एकदा तिचं प्रतिकूल झालंय, आता आपली मदत काहीच कामाची नाही, आपल्यापेक्षाही बघून दिलता अडीचशे एकर जमिनीचा मालक, पण तिचं प्रारब्ध प्रतिकूल झाले, काहीच उपयोग होणार नाही. हिने विचार केला, सांगायला गेले प्रवचन सांगत आहे, पण कीर्तन ऐकत होतं ना ते, याला सांगायला गेले की प्रवचन सांगत आहे. एक दिवस काय झालं, दुपारची वेळ होती, जावई बापू घरी आले.
हा, जावई बापू घरी आल्यानंतर सासूबाईंनी विचार केला, काही पैसे द्यावे, घरी नेत नाही. हिरे माणिक मोती घरात पाटील हिरे होते घरामध्ये, ते द्यावे तर घरी नेत नाही. काय करावं? पाटील हुशार होती, हुशार माऊली होती ती. हो, पटकन लाडू बनवले. पटकन लाडू कशाचे होते आता तुम्ही सांगायचे, कशाचे कशाचे? पा कसे पाहते माझ्याकडे नाही. पटकन लाडू कशाचे होतात? बुंदीचे ना, है ना? काय मडकी हल्ली होता. पटकन लाडू बुंदीचे होता, आमच्या गाड्यांना माहित आहे. पटकन लाडू काय होते? शाबास, वाजवा टाळ्या ह्यांच्यासाठी. तुम्ही वाजवा आता, वाजवा की टाळ्या ह्यांच्यासाठी. अरे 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 अरे, आमच्या पेटी बस सांगितलं पटकन रव्याचे लाडू, पटकन रवा आणायचा, तवा टाकायचा, गरम करायचा, गरम केला, त्याच्यात साखर टाकली, थोडा पाक टाकले, झाले. किती मिनिटात झाले? दोन मिनिटात लाडू. रव्याचे लाडू बनवले ते दोनशे लाडू रव्याचे बनवले, दोनशे लाडू. आणि एक एक लाडू मध्ये एक एक हिरा घातला. लय दृष्टांत गोड आहेत माझ्या गुरुजींचा. हा, एका एका लाडू मध्ये एक एक हिरा घातला आणि दोनशे लाडू बनवले आणि डब्यात टाकले आणि ते पिशवी, जावाय बापू लाडू घरी घेऊन जा, पोरं खात्यात, तुम्ही खाचाल, माझी पोर खाईन. दोनशे लाडू, दोनशे लाडू मध्ये दोनशे हिरे घातले. का तिला माहित होतं माझी पोर घरी गेली लाडू फोडीन, त्याच्यात हिरा निघन, माझी मुलगी दोनशे हिरे काढून घेईन, वर्षभर नातवंड बसून खाते. असं आईला वाटलं. आईचं अंतःकरण आहे, आईच आई ती आईच असते, बाप तर बापच, त्यांची बरोबर जगात कोणी नाही करायची. हो, आणि ती गेल्यानंतर त्यांची किंमत कळते, आई बाप काय ते. मी रोज सांगत असतो, गोठ्यामध्ये गाय असावी आणि घरात बापन माय असावी. त्यांच्या गोठ्यात गाय सुखी आहे आणि ज्याच्या घरात बापन माय सुखी आहे त्यांनी परमात्मा नाही केला तरी चालेल. नका करू, नका करू. तुम्ही आमच्या पाया पडण्यापेक्षा तुम्ही तुमच्या मायबापाच्या पाया पडा. पंढरीचा राजा दारात येईल म्हणून बोल बेटा काय चाहिए, इतकी ताकद आहे. मी बोलत नाही. माय बाप केवळ काशी
तेने न जावे.
ना जावे तीर्थासी, पुंडलिक काय केले रे. मग दोनशे लाडू दिले बनवून आणि जावई बापू जा घेऊन. जावई बापू घरी नाही गेला. हा हा, घरी नाही गेला. मग मध्ये तालुका होता, तालुक्याच्या पलीकडचं गाव बिकानेरच्या दुकानात गेला. बिकानेरचं कळतं ना, मिठाईच्या दुकानात गेला आणि काउंटरवर ठेवला डबा. शेठजी लाडू कसे केले? शेठजी म्हणा दोनशे रुपये. आणि घेता कसे तुम्ही? ते म्हणा शंभर रुपये. चोरीचा भाव माल निम्या किमतीत असतो बरं का.
हा, चोरीचा माल निम्या किमतीत असतो. शंभर रुपये किलो ठेवला डबा. आताच गावरान तुपातले लाडू बनवून आणले, घ्या. पाच किलो भरले, पाचशे रुपये देऊन टाकले. डबा तुम्हाला राहू द्या आणि पिशवी राहू द्या तुम्हाला. गेलं ते निघून. पाचशे रुपये झाले, भागले ते गेलं निघून ते. ह्यानं काय विकलं? ह्यानं काय विकलं? लाडू. शेटजीने काय घेतलं?
लाडू.
हा, शेटजीला माहिती आहे हिरे?
लाडू. नाही नाही.
त्याच्यात हिरे आहे ते कुणाला माहित होतं?
आईला.
कुणाला माहित आहे? ह्यानं विकले लाडू, त्याने घेतले लाडू, त्याच्यात हिरे शेटजीला माहित आहे का?
नाही.
नाही. त्याच्यात हिरे कुणाला माहित आहे का? सासूबाईला. त्याच्यात हिरे तिघा जणांना माहित आहे. तिघाला कोणा कोणाला? एक सासूबाई, तिने घातले म्हणून एक, दुसऱ्यांदा मला, मी तिथं होतो म्हणून, किती झाले दोन, आणि तिसरे तुम्ही, आता मी तुम्हाला सांगितले म्हणून. त्याच्यात हिरे तिघालाच माहित आहे, ना जावायला माहिती ना दुकानदाराला माहिती. शेटजी घ्या, पाच किलो भरले आणि लाडूचा डबा रिकामा कर देऊ ना, राहू दे तुम्हाला. आणि तेवढ्या तिथं पाटील आले. घरनं फोन आला होता, नाताचा वाढदिवस आहे, मिठाई घेऊन या. लयच गोड आहे बघा, म्हणजे लाडू नाही दृष्टांत. शेठजी नाताचा वाढदिवस आहे, पाच किलो लाडू द्या बरं. पाटील आताच गावरान तुपातले बनवून आणले, डबा घेऊन जा आणि पिशवी घेऊन जा. कसे किलो लाडू? दोनशे रुपये. हजार रुपयाला लाडू विकले, पाचशेला घेतले, पाचशे नफा झाला, बा झाला. प्रारब्ध तुझं प्रतिकूल होतं. हा, आता सांगा, पाटलानं काय आणलं? लाडू. शेटजीने काय विकलं?
लाडू.
जावाने काय विकलं? अरे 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 अरे, त्याच्यात हिरे होते रे, पण नाही कळालं. आणि पाटील पाच वाजता डबा घेऊन घरी आले. पाटलीन बाईनं पाहिलं, जावई बापू भेटले वाटतं, जावई बापू भेटले, काहीतरी कलागती झाल्या आणि डबा घरी आला. पण आले आले काय मालकाला बोलायचं नसतं बरं का. आलेलं धावायचं नाही त्याच्यावर, पाणी द्यायचं, बसून द्यायचं बरं काय तुमच्यासाठी. आले आल्या लगे असं धावायचं नाही, वासा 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 त्याच्यावर. आणि यायचं, पाणी द्यायचं, बसून द्यायचं, मूड पाहायचा आणि मग बोलायचं. पाटील आले, पाणी दिलं पाटील बायलं, बसले पाटील खाली आणि मग डबा वगैरे पाहायला. तिने विचार केला, काय ज्या ते बोला नाही, माहितीच नाही वाटत. अहो लाडू तू नाही म्हणली का नाताचा वाढदिवस आहे, पाच किलो लाडू आता शेटजीने बनवले होते आणि लयच स्वादिष्ट आहे, छान वास येतोय, पण पिशवी जरा ओळखीची वाटती.
पीठ काय ओळखीची? पिशासारखे पिशा नसतात का? नाही, जरा ओळखीची वाटते असं. जाऊ द्या. तिनं खात्री पटली, ह्याला काहीच माहित नाही, काहीच माहित नाही. अहो दुपारी जावं बापू आलते, मग तुम्ही काय मुलीला मदत करीत नव्हते, मला असं वाटलं आप मी तरी मदत करेन. मग काय केलं, जावई बापू आले, पटकन गऱ्याचे लाडू बनवले. आमच्याकडे गरा म्हणतात, तुमच्याकडे रवा म्हणतात, आम्ही सोलापुरी माणसं आहे. आणि मग गऱ्याचे लाडू बनवले आणि एका एका लाडूमध्ये एक एक हिरा घातला. मग झालं काय, आणि ते दोनशे लाडू बनवून दिले. मी डबा उडून बघितलं, फोडून तर हिरे तर मागं आले. असं आहे का? अरे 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 अरे, जे माझं आहे ते मला जिंदगी सोडून जात नाही, जे तुमचं आहे ते तुम्हाला जिंदगी सोडून जात नाही, आणि जे तुमचं नाही आयुष्यभर किती प्रयत्न करा तुमच्या जवळच येत नाही. हो, दोनशे हिरे पुन्हा त्या पाटलाच्या घरी फिरून आले. अरे ना जावायला कळालं आणि ना त्या शेटजीला कळालं, नाही मिळालं. त्याच्या त्याच्या दारात आले होते दोनशे हिरे, नाही मिळत माय बाप. ह्याच्यासाठी प्र-, प्रारब्ध प्रतिकूल व्हावं लागतं. हो, म्हणून आपण संसारी माणसं, हो, लय आटापिटा नका करू. त्याच्या डोक्यात, त्याच्या डोक्यात, त्याच्या डोक्यात, दोघांच्या आपल्या आपली त्याला, खऱ्याचं खोटं.